तर मागच्या पार्ट वनमध्ये तर आपण आईबाबाची एंट्री पाहिलीच होती. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आईचा प्रवास, म्हणजेच एका स्त्रीचा तिचा पूर्ण प्रवास आणि ती पण गाण्याच्या माध्यमातून. आणि नंतर मंगळागौर, आणखी खूप गेम्स आहेत, तर हे हेच या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही गजाननाला वंदन करून, म्हणजेच श्री गणेशाला वंदन करून केली जाते. तर बघूया सुरुवात कशी झाली. व्हिडिओला कॉपीराईट लागेल म्हणून गाणं मी इथे रिमूव्ह केलं आहे. आणि आता बघूया एका स्त्रीच्या आयुष्यातील पूर्ण प्रवास.
मध्यस्थीची भूमिका घ्यावीच लागते. उच्च शिक्षण झालेल्या दादांचे स्थळ ताईसाठी सांगून आले. स्थळ आले म्हटल्यावर मुलगी पाहण्याचा कार्यक्रम निश्चित झाला. सगळ्यांना आपली ताई वधू म्हणून पसंत पडली आणि मग चालू झाली लग्नाची बोलणी. आणि काहीच दिवसात ताईचे लग्न ठरले. लग्न ठरले आणि सुपारी फोडण्याचा कार्यक्रम हा पक्का झाला. सर्वांना आमंत्रण दिले, जसं की कुलदैवत, ग्रामदैवत यांना आमंत्रण दिले. साखरपुड्याची साखर वाटली. चला तर मग साखरपुड्यासाठी कोण कोण वऱ्हाडी मंडळी आले आहेत ते आपण पुढील गाण्यातून पाहूया. गाणं म्हणजे सादर केल्यानंतर सगळ्यांनी टाळ्यांचा पाऊस पाडायचा आहे, हो की नाही? पाडणार की नाही?
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली.
दोन्ही कुटुंबाकडून होकार आल्यानंतर तर लग्न जमलं आणि लगेच सुपारी पण फुटली. तर त्या गाण्याच्या माध्यमातून त्यांनी सुपारी फुटली हे पण दर्शवलं आहे. आणि नंतर लगेच लग्न पण झालं. तर लग्न कसं झालं हे दर्शवण्यासाठी त्यांनी पुढचं गाणं कसं केलं आहे ते बघा. दोन कुटुंबे भेटली, ओळखी वाढल्या, पहिल्यांदा चहा पोहे झाले, नंतर थोडी हसू, नंतर उत्सुकता आणि दोन मनांनी आयुष्यभर सोबत राहायचा निर्णय घेतला. तोच तो क्षण होता लग्न जुळण्याचा. तर दो तर इथे फक्त लग्न नव्हते जुळत, तर दोन घरं एक होत होती. त्यानंतर त्यांनी सुपारी दाखवली. सुपारी अशी गोड पद्धतीने दाखवली. सुपारी झाल्यानंतर आला तो हळदीचा दिवस. हळदीचा तो पिवळा रंग फक्त अंगाला लावायचा नसतो, तर आयुष्यभर आयुष्यभर सुख समृद्धी लाभावी म्हणून लावलेला आशीर्वाद असतो. हळदीनंतर येतो तो सगळ्यात मोठा दिवस आणि तोच आपल्या आयुष्याचा खूप मोठा दिवस असतो. तर लग्नाचा सात फेऱ्यांमध्ये घेतलेली सात वचने, एकमेकांच्या सुखदुःखात साथ देण्याची शपथ, आईवडिलांच्या डोळ्यातलं पाणी आणि नवीन आयुष्याची सुरुवात. त्या दिवशी एक मुलगी सासरी आली आणि ती फक्त सून म्हणून नाही, तर घराची लक्ष्मी म्हणून.
तर आता साखरपुडा झाला, हळद झाली आणि लग्न पण झालं. तर त्याच्यानंतर बघूया आपण थोडेसे गेम्स.
पहा बरं, एका वनातून एक हत्ती गेला. अरे बापरे, हातच वरती करा फक्त. थोडं थोडं पाहूया आपण कोणाला अजून अजून येतोय. एका वनातून एक हत्ती गेला, किती हत्ती राहिले? हा, दोन मिनिटं फक्त हात वरती करा. किती जणांना माहिती आहे आपण पाहूया. माहिती आहे? ठीक आहे, ज्यांना माहिती आहे त्यांनी हात वरती करा. बरं ठीक आहे, असं ठीक आहे ठीक आहे. दादा देतात हा उत्तर.
पन्नास.
असं काय आहे, असं काय आहे ज्याला पाय तर चार असतात पण चालू शकत नाही? थांबा, असं कॉमन उत्तर नाही द्यायचं. कॉमन उत्तर मग स्किप करायचा का प्रश्न आपण? अरे बापरे, मुलांना माहितीये. बरं ठीक आहे, आपण मुलांना विचारूया.
हर्षवर्धन.
मम्मी कोण आहे? नाव आहे तुझ्या? मग म्हणजे ठीक आहे, खूप हुशार आहेस हा.
हर्षवर्धन.
हर्षवर्धन, बरोबर ना? ठीक आहे, उत्तर चुकलं. बरे, दीदी सांगते.
टेबल.
टेबल, बरोबर का नाही? कोणाला माहिती नव्हतं? कोणाला माहिती नव्हतं? हात वरती करता का बरं? कारण टाळ्या वाजवतच नाहीये प्रश्नाचं उत्तर मिळाल्यानंतर. बरं, अजून आपण घ्यायच्या गेम्स की चालू करायचा पुढचा कार्यक्रम? बरं, लास्टला एक प्रश्न विचारते, एकच प्रश्न विचारते. पाहूया कोणाकोणाच्या हात वरती येतात आहे. असं काय आहे बघा बरं, असं गैरसमज करू नका भलताच. असं काय आहे जे पिण्यासाठी घेतो पण पितच नाही? हात वरती करायचे फक्त. एक दोन तीन चार पाच, पाच जणांनाच माहिती आहे. पहा बरं, माझ्या मते तर सगळ्यांना माहिती आहे, छोट्या छोट्या मुलांना पण माहिती आहे. तू नाही पित? अरे पितोस, थोड्या वेळाने सांगते मी तुला. सांगू ना मी? एवढंच आहे का? पाच जणच आहे का? बरं ठीक आहे, ताई सांगतात आहे. ग्लास, बरोबर की नाही? घेतो ना पिण्यासाठी ग्लास हवाय, पण पिता का? पिता का? नाही पित ना? मग टाळ्या का नाही वाजवत आहे? तर चला तर मग पडलेला आहे. शुभमंगल या शब्दाबरोबर मधला अंतरपाठ दूर झाला. चिसोकाची आता सौभाग्यवती झाली. अमृताचा वसा घेऊन लक्ष्मीच्या पावलाने ताईने गृहप्रवेश केला. ताईचा गृहप्रवेश करताना ताई आपल्याबरोबर अनेक स्वप्न, आकांक्षा बरोबर घेऊन आली. साखरपुडा झालं, लग्न झाले. लग्न झाल्यावरती बाकीचे कुलाचार हे पार पाडावे लागतात, जसं की जागरण गोंधळ. चला तर मग पाहूया आपण देवीचा जागरण गोंधळ. पाहायचा की नाही? पाहायचा ना? नाही पाहायचा? पाहायचा की नाही? हा, असं काकूंसारख्या अशा टाळ्या वाजल्या पाहिजेत.
लग्नानंतर येतो नवीन सुनेचा पहिला सण. खेळ, फुगड्या, हशा, घरात पुन्हा एकदा सणा सणासारखं वातावरण. आणि आता बघूया आपण मंगळागौर कशी साजरी केली ते.
मंगळागौर झाली आणि एका स्त्रीच्या आयुष्यातील एक सुंदर टप्पा येतो, ते म्हणजे डोहाळे जेवण. आणि तिचेच डोहाळे पुरवण्यासाठी आई आणि सासू कशा व्यक्त होत आहेत ते बघा. तर तुम्ही आत्ताच बघितलं असेल गाणं की जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. तर खरंच खऱ्या पद्धतीने हे गाणं सादर केले. आणि आता बघूया आपण उखाण्यांची स्पर्धा.
संतोष रावांचं नाव घेते कोमलच्या डोळे डोहाळे जेवणाच्या दिवशी.
मी गेली विचारल्या नसून, मी गेले नसून, विजयरावांनी आणलं मला मेहरू अंडावर बसून.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, शिवानंद रावांचं नाव घेते ढवळे जेवणाच्या वेळी.
राम निघाले राम निघाले वनवासाला, सीता म्हणे जय जय, विक्रमरावांचं नाव आनंदाने घेते. राम राज्यात मारला बाण, कृष्ण राज्यात खाल्लं दही, विक्रमरावांचं नाव घ्यावा अभिमान लई.
तुळशीला घालते पळी पळी पाणी, आधी होते आईबापाची जाणी, आता झाली संदेशरावांची राणी.
मेमरी संपायच्या लय लोक.
काचाच्या ग्लासात बडीशेप अर्थ, विक्रमरावांचं नाव घेते तुमच्या मनासारखं.
नावा नावाची काय विशेष, संतोषराव माझ्या खिशात.
पुढे या तुम्ही थोडे पुढे या, व्हिडिओ
लय कोपऱ्या कोपऱ्यात थांबले सगळे.
झाले पाच मिनिटं झाले ना?
इंग्रजीत चांदाला म्हणता मून, दिलीपरावांचं नाव घेते राऊतांची सून.
टायमर संपलाय, टायमिंग संपला. पटापट नाव घ्यायचं असतात.
म्हणायचं अहोंचा रुबाब लाखात एक, अमोलरावांचं नाव घेते खेस मास्तरांची लेक.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वेलाला त्रिकोणी बाण, रंगनाथ शिंदे हिंदुस्थान, पण मीच भेटले भाग्यवान.
पौर्णिमेच्या दिवशी उगवल्या राशी मच्छिंद्रांचं नाव घेते कोमलच्या ओटी भरण्याच्या दिवशी.
अरे वा वा वा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, अमोलचं नाव घेते कोमलच्या ओटी भरण्याच्या दिवशी.
एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहते तुळशी, अक्षयरावांचं नाव घेते डोहाळ जेवणाच्या दिवशी.
हो मामी, मामी पाठीचीच.
नाव घ्या नाव नाव नावाची काय विशेष, अमोलराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
हिस्ट्रीच्या पुस्तकाला भूगोलाचं अमोलचं नाव घेते मी, मी त्यांचं लवर.
केळीच्या पानावर काढते शून्य, अक्षरावांचे नाव घेण्याचे लाभले मला पुण्य.
चालले होते शाळेला, हातात होती पर्स, रंगनाथांचं नाव घेते, ते केला एस एस सीचा कोर्स. राम राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, त्याच्या घेतल्या करडी, करडीची घेतली आरड, शिक्का तुटलं, मडकं फुटलं, वगळून गेला परसदारी. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाने भरलं ताट आणि विक्रमरावांच्या जीवावर माझा थाट.
टाळ्या वाजवायच्या ताईसाठी. कोणाला नाव घ्यायची इच्छा आहे?
उभी राहते अंगणात, नजर माझी आकाशात, रामचे फोटो भारताच्या नकाशात. खणखण कुदळ मणमण माती सारावले भीती उभारली खांब दशरथाच्या घरी जन्मले राम राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा पंधराची आणली साडी मोडली घडी कमरेला किल्ले अवघडले दार दारासमोर भीत भीतीसमोर कपाट कपाटा शेजारी हंडा हंडावर परात परातीत भात भातावर मूग तुपासारखं रूप रूपासारखं आमचा जोडा पवना नदीत पडला वेडा पवना नदीच्या नाला परी तुम्ही सर्वजण म्हणता नाव घे ग पोरी नाव काय सुखाचं ते हळदी कुंकाचं हळदी कुंकाच्या भरल्या गोण्या बसायला दिला पाट पाटाला खिडक्या ताट भागचंद्रा बसले पूजेला मी समय लावते दिवशी
वा वा वा, एक नंबर.
सासऱ्यांची खाल्लं पिल्लं, शिगेला टांगलं, शिग तुटलं, मडकं फुटलं, मडक्याचा ओघळ पाटलाच्या दारी, पाटील म्हणतात नाव घे पुरी, नाव काय फुकटचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवानं भरलं ताट, अमोलरावांसाठी समय लावल्या पाचशे साठ.
ताईंसाठी टाळ्या वाजवा. ताई, तुमचं नाव काय?
माधुरी अमोल ससाने.
माधुरी ताईंसाठी टाळ्या वाजवा. आजच्या काळात कोण एवढं नाव पाठ करून ठेवतं? नाव घ्या म्हणलं की लगेच नवऱ्याचं नाव. आणि नाव घेतलं. सासू सुनांसाठी टाळ्या वाजवा. त्यामुळे नेहमी अशी तयारी ठेवत जा खूप सारे गिफ्ट घेण्याची. टाळ्या वाजवा की. बघा बरं, लेडीजला आवडतो, जेंट्सला पण आवडतो, मग इथं कसं सांगणार? कोण नाही असं एक बाईट पण पिझ्झा किंवा बर्गर नाही खाला, सगळ्यांनी खाला असणार आहे. चला तर मग हळूहळू दिवस जात होते आणि तो दिवस आला. आज आपल्या ताईचा सातवा महिना लागला, आपल्या ताईला सातवा महिना लागला आणि आता ताईचं डोहाळे जेवण करण्याचे ठरवले. डोहाळे जेवणाची लगबग सुरू झाली. ताईचा झुला सजवून झालेला आहे. चला तर मग पुढील गाण्यातून पाहूया ताईचा झुला कशा प्रकारे
तर कसा वाटला व्हिडिओ आणि पार्ट थ्री बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.